नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील तमाम मराठी हिंदू मायबाप बंधू भगिनींना विलास मुळम या बाळासाहेबांच्या निस्सीम शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. आज एक नवीन भाग मी आपल्या समोर घेऊन येण्याचं कारण, गेले 2-2.5 वर्ष उद्धव साहेबांबद्दल सामान्य मराठी माणूस, सामान्य मतदार, जे काय आज त्याच्या मनात संभ्रम निर्माण झालाय, कोण चुकीचा कोण बरोबर, कोणाचं त्यावेळची भूमिका योग्य होती, कोणाची भूमिका अयोग्य होती, हे इथे मी मांडण्याचा छोटासा प्रयत्न करतो. hinduhrudaysamrat सरसेनापती वंदनीय युगपुरुष युगप्रवर्तक बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस विलास मुळमचा मानाचा अभिवादन. उद्धव साहेब, हे आपलं चुकलंच. 2014च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी आपण देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करून पाठिंबा दिलात, ही आपली चूकच होती. उद्धव साहेब, आपण इथे चुकलात. त्या बदल्यात आपल्या पदरी निराशाच पाडून घेऊन तुम्ही स्वपक्षीय नेत्यांची नाराजीच ओढून घेतलीत, ही आपली चूकच होती. उद्धव साहेब, इथे आपण चुकलातच. केंद्रात आणि राज्यात आपल्याला एकही तोलामोलाचं खातं मिळालं नाही, तरी आपण ते सगळं सहन करत बसलात, ही आपली चूकच होती. 2014ला तुम्ही राज्यात उपमुख्यमंत्री पद मागितलं, ते पद अस्तित्वातच नाही असं आपणास सांगून बोळवण करण्यात आली, तरीही आपण शांतच राहिलात, ही उद्धव साहेब आपली चूकच होती. 2019ला लोकसभेवेळी आपणास दिलेला समसमान जागा वाटप हा शब्द न पाळणाऱ्या देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत आपण पाठीशी राहिलात, ही आपली चूकच होती. उद्धव साहेब, आपण इथे चुकलात. विधानसभेवेळी 135 ऐवजी 125 जागा शिवसेनेला दिल्या. 18 जागी अपक्षांना स्वतःच्या चिन्हावर उभे करून भाजपने आपल्या उमेदवारांना, आपल्या आमदारांना पाडण्याचा कुटील डाव केला, तरीही तुम्ही शांतच राहिलात. उद्धव साहेब, ही आपली चूकच होती. मातोश्री निवासस्थानी दस्तूर खुद्द बाळासाहेबांच्या खोलीत झालेली चर्चा खोटी आहे, निरर्थक आहे. 2.5 वर्ष मुख्यमंत्री, अडीच अडीच वर्षाचा जो कार्यकाळ ठरला होता, हे खोटं भासवणाऱ्या अमित शहाबरोबर तुम्ही सौदापूर्वक वागलात, ही आपली चूकच होती. उद्धव.
साहेब, तुम्ही इथे चुकलातच. सत्तेच्या हव्यासापोटी आणि सत्तेचा माद असलेल्या बीजेपीने पहाटे 4 वाजता शपथविधी करून शिवसेनेला सत्तेपासून लांब ठेवलं, तरीही तुम्ही शांतच राहिलात. उद्धव साहेब, हे तुमचं चुकलंच. शेवटी नाईलाजाने आपण दोन विभिन्न विचारसरणीच्या पक्षाबरोबर युती करून मुख्यमंत्री झालात. त्यावेळी तुमचे मित्र आणि मित्र पक्षाचे फडणवीस आपले साधे अभिनंदनही करू शकले नाहीत. ही उद्धव साहेब आपली चूकच. कुटील नीती आणि अहंकारी डावपेच खेळून आपला पक्ष फोडला, आपलं चिन्ह चोरलं, तरीही आपण लोकशाही मार्गाने न्यायालयात दाद मागितली. उद्धव साहेब, ही आपली चूकच होती. उद्धव साहेब, आपण हिंदुत्व सोडलं असं म्हणणारे मुफ्ती मेहबूबासोबत, MIM सोबत, चंद्रबाबू नायडू सोबत जे अल्पसंख्याकांसाठी काम करतायत, तर कधी नितीश कुमार जे उघड उघड मुसलमान समाजाबद्दल आपली भूमिका व्यक्त करतात, यांच्या सोबत नव्हे तर ह्यांच्या मांडीवर जाऊन बसलेत, तरीही उद्धव साहेब, ही आपली चूकच होती. आम्ही बाळासाहेबांच्या विचारावरती चाललोय म्हणणारे दिल्लीश्वरापुढे नतमस्तकच नाही तर लोटांगण घेऊन मोकळे झाले. आणि उद्धव साहेब, बाळासाहेबांनी दिलेल्या विचाराचा तुम्ही सोनियांच्या चरणी ते विचार घाण ठेवलेत, असं असताना सुद्धा तुम्ही शांतच राहिलात, ही आपली चूकच होती. उद्धव साहेब, शेवटी आपण शिवसैनिकांसाठी, शिवसेनेसाठी, मराठी अस्मितेसाठी, अभिमानासाठी, स्वाभिमानासाठी, स्वतःसाठी आणि मातोश्रीच्या रक्षणासाठी जो लढा दिला त्याचा आम्हाला पक्षप्रमुख म्हणून सार्थ अभिमानच आहे.
सांगा मला. या सगळ्या गोष्टीतून या सामान्य मराठी माणसाला मराठी अस्मितेच्या वरती ज्याचं निस्सीम प्रेम आहे, ज्याचं मातोश्रीवरती निस्सीम प्रेम आहे, ज्याचं बाळासाहेबांवरती, जो बाळासाहेबांचा निष्ठावंत शिवसैनिक आहे आणि बाळासाहेबांवरती प्रेम करतो, त्या सर्व मराठी भाषिक, हिंदी भाषिकांना मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे विचारायचं आहे, या सर्व घटनाक्रमातून, या सर्व गोष्टीतून उद्धव साहेब कुठे चुकलेत, त्याचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी दिलेलं आहे. ज्या मराठी अस्मितेसाठी, मराठी स्वाभिमानासाठी ज्या माणसाने आपल्यावरती केसेस घेतल्या आहेत, ज्या माणसाने संयुक्त महाराष्ट्राच्या वेळेपासून आपल्या मार्मिकच्या माध्यमातून मराठी न्याय हक्कावरती होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात वाचा फोडली, त्या hinduhrudaysamrat वंदनीय बाळासाहेबांच्या पुत्र, अशा कोणत्याही घटना त्यांच्या हातून होणार नाही जे प्रबोधनकार ठाकरे, वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांना त्रास होईल अशी कोणतीही घटना उद्धव साहेबांच्या हातून घडली नव्हती. तरीही आज संपूर्ण महाराष्ट्र, मराठी भाषिक लोक, हिंदू भाषिक लोक उद्धव साहेबांना जबाबदार धरतायत. ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यासारख्या सुज्ञ माणसांना याची उत्तरं मिळाली असतील एवढं मी तुमच्या समोर आशावाद व्यक्त करतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.